आणि समस्त गावातले ज्येष्ठ नागरिक बंधूंनो, मला आनंद आहे की मी ह्या शाळेत शिकलो आहे. तुमच्यासारखाच इथं बसायचा कधी, म्हणजे हे होतं नाही तेव्हा, लहानची आमचं हे सेट बी नव्हतं, आम्ही तिथून प्रार्थना करायची, तर ही माझी लाईन राहायची. तर हाईटमध्ये जास्त उंच तर सगळ्यात मागं राहायचा मी. तर डोमाय सर राहायचे आमच्या इथं. त्यावेळेस एक रिस्पेक्ट ना, आता मध्ये कसं एक बदलला आहे. त्यावेळेस आम्हाला टीचर दिसल्याबरोबर आम्ही आहे ना इथून दिसल्यावर तिथून पळायचे. तर हे आमची शाळा आहे ना, या शाळेनं भरपूर काही दिलं आहे. या शाळेतून म्हणजे आमच्या गावातले मतलब सात आठ जण मिलिटरीमध्ये आहे, टीचरमध्ये आहे. मी 2005ला लागलेलो आहे. तर माझी फर्स्ट पोस्टिंग होती उत्तराखंड, चायना बॉर्डर होती. तर चायना बॉर्डर असं डिस्टर्बेशन एरिया होता त्यावेळेस, जास्त काही नव्हतं. माझी फर्स्ट पोस्टिंग मला माहीत आहे, आपण कधीच पहाड वगैरे बघला नव्हता, तर मला एकदम पाठवलं होतं चायना बॉर्डरमध्ये. ट्रेनिंग करून 20 वर्षाचा होतो कमसे कम ॲव्हरेज. तर रायफल आपली गोळ्या बारूद घेऊन जायचा. तर तिथं एक आपल्या सगळ्यात मोठं क्लायमेट होतं आपल्या, मला सगळ्यात मोठी लढाई होती आपली, तर दुश्मनसोबत तर नंतर लढू, पहिले आपल्या क्लायमेटसोबत लढायचं, कारण तिथं चारी तरफ बर्फ बर्फ होता. म्हणजे तिथं आपल्याला जे पोळी बी खायची आहे ना, तर कधी मी तोडून नाही खाल्ली. तोडून अशी म्हणजे ते कसं हातात ग्लव्ह राहते आणि ते पोळी एवढ्या बर्फाने एवढी टाईट येते का ना, का तुटत नाही. मग तुम्ही त्याच्यावर आरा बी चालवा, काही बी चालवा, तरी तुटत नाही. तर मग कशी ते अशी बनवून तोडून अशी थोडी खायची. तर चायना बॉर्डरची हे काम झाले. मग तिथून माझी पोस्टिंग दुर्दैवानं तर काही झालं नाही म्हणा, असं काही मतलब तिथं फायरिंग फुरिंग आमने सामने झाले. मग तिथून मी आसाममध्ये गेलो. आसाममध्ये सगळ्यांना माहीत आहे, जे नॉलेज मतलब टीव्ही वगैरे बघते, तिथं काय BTD area आहे. तिथं म्हणजे सगळ्यात मी आता एवढे मोठे राज्य हिंडलो, सगळ्यात राज्य आपला महाराष्ट्र चांगला वाटते. कारण तिथं कसं आहे, BTD होती, बोडोलँड टेररिझम म्हणते, बोडो लोक राहते. तिथं काय राहते, तिथं वसुली चालते. तिथं म्हणजे कशी, जे आपले इलाक्यातले जे अमीर लोक राहते कमाई, तर त्याच्याकडून जाते ते उग्रवादी, त्याच्याकडून पैसे वसुली करते. त्यांची सिक्युरिटी आमच्याकडे दिली होती काही दिवस. तर तिथे काय होते, 5 वाजताच्या नंतर 2017 ते 22 पर्यंत, 17 पर्यंत काय होती, तिथं आसाममध्ये लोक भे, कारण तर 5च्या नंतर तिथं मुवमेंट होईच नाही, कारण तर तिथं काटझाड जास्त झाले. तर तिथं पोस्टिंग पाडून तिथे बी जराशी टपट ड्युटी दिली, तेव्हा डीपली जाऊ नका आतमध्ये, फक्त एम ठेवा, बाकी काहीच होत नाही. भक्कम होप आहे आपल्या तुमच्यावर, तुमच्या आईबाबाची. सगळ्यात महत्त्व म्हणजे सगळ्याच आईबाबाचं स्वप्न स्वप्न करायचं. हेच माझ्याकडून दोन शब्द, तुम्हाला आशीर्वाद. आणि ह्या शाळेचं नाव करा, गावाचं नाव करा. सगळ्यात मोठं म्हणजे आपलं गावाचं नाव आलं म्हणजे आपली शाळेचं नाव येतं आपोआप. म्हणजे तुमचे टीचर, जसं मी आज बी आयुष्यात दोघांसोबत झुकायचं, एक मायबाप, एक टीचर. कोणता तुमचा टीचर भेटला, माणसाला आठवण कोणतं राहते? फर्स्ट टीचर आणि आई बाबा. त्याच्यानंतर किती टीचर येऊन गेले मला माहित नाही, पण डोमाई गुरुजी जेव्हा बी दिसते, कुठे बी दिसते, मी त्याच्यासोबत नतमस्तक होतो, कारण तर गुरुच्या पलीकडे कोणी नाही आहे. तर म्हणून म्हणतो ना, गुरुला एवढी इज्जत द्यायची का गुरुचा आशीर्वाद राहिला ना तर माझा डोक्याचा केस पण बाहेर गावत नाही. समजलं? जय हिंद.